जगण्याशी व्हावी आता फुलटू दोस्ती.
टेंशन को मारो गोली, बदलू ग्रेविटी.
तुमची नियामुची हो दे युनिटी.
तुमची नियामची हो दे युनिटी.
गाजू दे गाजू दे
PCT Infinity.
PCT's Infinity.
PCT
Infinity. PCT Infinity.
Infinity.
श्रोते हो नमस्कार. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट संचलित infinity community radio 90.4 FMवर ऐकूयात कार्यक्रम वन्हि तो चेतवावा. देशप्रेमाने भारलेली तरुणाई म्हणजे या भारतमातेची खरी संपत्ती. ही संपत्ती वाढीस लागावी यासाठी आपण या भारतभूमीची गौरवगीतं समजून घेऊया आणि ती आपल्या अंगी भिनवूयात.
संकल्पना डॉक्टर राजीव नगरकर, समन्वयक शीतल कापशीकर, विशेष सहाय्य ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी, ध्वनिमुद्रण आणि तांत्रिक सहाय्य केदार अभ्यंकर, निवेदन ज्येष्ठ अभिनेते आणि वक्ते राहुल सोलापूरकर. गीत या तेजस्वी डोळ्यांमधली, गायन ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडीचे विद्यार्थी. वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.
श्रोते हो नमस्कार. आजचं पद्य आहे उत्तिष्ठत जाग्रत. पद्य ऐकाल तेव्हा लक्षात येईल, विचार जरी पद्यामधनं दिला असला तरी संपूर्ण पद्य एका महान व्यक्तिमत्वाला समर्पित आहे. हिंदू धर्माची सर्व लक्षणं, हिंदू धर्म हा ज्यांनी जगाच्या नकाशावर पोचवला. किंबहुना असं जे म्हटलं जातं आपल्याकडं, दऱ्या, डोंगर, नद्या, नाले या सगळ्या ठिकाणी हिंदू धर्म हा शंकराचार्यांनी चार पीठं स्थापून पोहोचवला. पण तो सर्वसामान्य माणसांपर्यंत आणि जगाच्या शेवटच्या टोकापर्यंत जर कोणी पोचवला असेल तर तो योद्धा संन्यासी स्वामी विवेकानंदांनी पोचवला. आणि त्यामुळे हे पद्यच संपूर्ण त्यांच्याच दोन शब्दांना धरून खऱ्या अर्थाने मांडलं गेलेलं आहे. उत्तिष्ठत जाग्रत, हे दोन्ही शब्द, हा संदेश आहे स्वामीजींनीच आपल्याला दिलेला, हे तर सर्वांनाच माहिती आहे. पण सहज बघितलं तर लक्षात येतं, बरोबर शब्दांचा क्रम उलटा आहे. आधी जागे व्हा आणि मग उठा असं आपण लोकांना म्हणतो. जागा झाल्याशिवाय उठणार कसा? पण ते म्हणतात उलटा आहे, उत्तिष्ठत, आधी उठा आणि मग जागे व्हा. याचा अर्थ काय हो?
तीन प्रकारच्या लोकांना जागं केलं जातं असं नेहमी म्हणतात. एक जो झोपेत आहे त्याला जाता जाता हात लावून आपण म्हणू शकतो, ए उठ बाबा, काही काम असेल तर ते पण पुढे सांगतो. दुसरा की जो ग्लानीमध्ये, मग औषधानी असेल, विचारांनी असेल, इतर कुठल्याही अवसानानी असेल, अशा ग्लानीमधल्या माणसाला उठवणं हा दुसरा भाग असतो. आणि तिसरा, आपल्या मनाचा ठाम विश्वास असतो तरीही समोर नुकत्याच मृत झालेल्या व्यक्तीला आपण सातत्याने हलवून हलवून उठ उठ जागा हो म्हणत राहतो. स्वामीजी सांगताना जे सांगतायत उत्तिष्ठत जाग्रत, यातला अर्थ खऱ्या अर्थाने वेगळा आहे. तो असा आहे की बाबा रे उठ आधी आणि मग जागा हो. जागा हो म्हणजे काय? याचा अर्थ असा आहे की जी झापडं तुझ्या डोळ्यावरती आलेली आहेत ती बाजूला कर, स्वच्छ दृष्टीने बघत राहा. स्वामीजींचेच डोळे किती तेजस्वी होते नाही? या तेजस्वी डोळ्यांनी संपूर्ण जगाला त्यांनी एक वेगळं सत्य जे सांगितलं ते सत्य पुन्हा एकदा सांगण्याची वेळ हिंदू धर्माचे पाईक म्हणून आपल्यावरती आहे, असंच स्वामीजी सांगत राहतात. एक छोटीशी गोष्ट मुद्दाम यासाठी सांगितली पाहिजे. स्वामीजी एकदा युरोपच्या दौऱ्यावरती होते. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची प्रवचनं व्याख्यानं ठेवली होती आणि तिकडचा सुकर प्रवास हा तिथल्या रेल्वेमधनं होता. त्या गाडीमध्ये ते बसलेले असताना त्यांच्या समोर एक पाश्चिमात्य विचार मांडणारी, तिथल्या सगळ्या धर्माला अनुसरून मांडणारी अशी एक स्त्री बसली होती. तिने ओळखलं की हेच ते विवेकानंद आहेत की जे सध्या हिंदू धर्म आणि हिंदू दर्शन या विषयावर बोलत असतात आणि आपल्याकडचे अनेक युरोपियन लोक या सगळ्या विचारांना भुलतायत. आणि म्हणून तिने मुद्दामच थोडंसं डिवचून स्वामीजींना विचारलं, काय म्हणले, आमच्या धर्मामध्ये इतक्या अप्रतिम गोष्टी सगळ्या सांगितल्या आहेत, इतका जुना धर्म आहे आणि तरीही आमचे लोक आता तुमच्या प्रवचनांना भुलतात, हजारोंनी गर्दी करतात असं मी सध्या ऐकतेय सारखं. काय असं वैशिष्ट्य आहे तुमच्या धर्माचं की जे आमच्या धर्मात मांडलंच गेलेलं नाहीये? स्वामीजी फार काही बोलले नाही, तेवढंच म्हणले की काय आहे, अजून 2 स्टेशन नंतर मला उतरायचं आहे, एवढ्या छोट्या वेळात मी कसं सांगू हिंदू धर्माचं महत्व? ती म्हणली, का सातत्याने जर जगासमोर मांडता तर थोडक्यात तुम्हाला सांगता आलंच पाहिजे, एवढंही सांगता येत नसेल तर काय उपयोग तुमच्या धर्माचा? म्हणलं तर स्वामीजींना तिने डिवचलं होतं. पण स्वामीजींनी एकच सांगितलं, ठीक आहे प्रयत्न करतो म्हणले, 2 स्टेशन आहेत तोपर्यंत तुम्हाला कळलं तर ठीक, बघूया आपण करून काहीतरी प्रयत्न. आणि मग स्वामीजींनी त्या बाईला असं विचारलं की बाई तुम्हाला जलचक्र माहिती आहे का? आपण शाळेमध्ये असताना शिकलेलो असतो वॉटर सायकल, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी तळी असतील, नदी, समुद्र, नाले, ओहोळ या सगळ्यांमधल्या पाण्याचं सूर्यप्रकाशाने बाष्पीभवन होतं, वाफ तयार होते आणि ती वर जाते आणि मग ती वर गेल्यानंतर ती सम्मिलित होते आणि त्याचे काळे मोठे ढग बनतात. ते ढग वाऱ्यावरती हेलावत जातात आणि कुठेतरी आदळून त्या ढगांमधलं सगळं पाणी पुन्हा खाली पडतं आणि मग ते वेगवेगळ्या पद्धतीने पुन्हा समुद्रापर्यंत जाऊन पोचतं. जसं आपल्या हिंदू धर्मात म्हणतात सर्व देव नमस्कारम केशवम प्रतिगच्छती, तसं नद्या, नाले, ओहोळ ज्यातनं ज्यातनं वाहत जातं ते शेवटी मिळतं कुठं, तर समुद्राला जाऊन मिळतं. हे बाष्पीभवन होणं, ढग तयार होणं, त्याचा पाऊस पडणं आणि पुन्हा ते तिथं जाणं, हे अव्याहत चालू असलेलं एक ऋतुचक्र आहे, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. स्वामीजी म्हणले हे ऋतुचक्र, तर त्या म्हणले हो मला माहिती आहे की. मग स्वामीजी म्हणले एकदा काय झालं, एक ढग असाच चालला होता आणि त्याच्यात अनेक असे बाष्पकण म्हणजे वाफ झालेले कण एकत्र होते आणि त्यातले काही कण गडबड करत होते आणि एकमेकांशी गप्पा मारत होते की ए तुला खाली तो ढग आपला बाहेरनं फुटला की कुठं पडायला आवडेल. एक जण म्हणला की मला उतरत्या घराच्या छपरावर पडायचंय आणि त्यातल्या कौलांवरनं असं उड्या मारत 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 खाली जमिनीमध्ये पडायचंय आणि मग वाहत जायचंय. दुसरा म्हणला नाही नाही, मला ना असं मक्याच्या कणसावरती पडायचंय आणि मग सकाळचा सूर्यप्रकाशाचा पहिला किरण पडला की हिऱ्यासारखा मी चमकीन आणि सगळे बघतील असं माझं मत आहे. तिसरा म्हणला नाही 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 नाही, असलं काही नाही, मला तर ना ती लोकं खाली जशी सूर मारते ना पाण्यात तसा असा नदीतच सूर मारायचा आहे वरनं पडताना, म्हणजे काय आनंद असतो तो बघायचा पाण्यात सूर मारण्याचा. ही सगळी गडबड चालू असताना एक थेंब एका बाजूला जो होता बाष्पीकण, तो शांत बसलेला होता. सगळे बोलत बोलत त्याच्यापर्यंत आले आणि म्हणले अरे सांग ना, तुझी इच्छा काय सांग ना. तो म्हणला अरे तुमचं चाललंय ना, चालू द्या, कशाला उगाच मला हे करताय. नाही नाही म्हणले सांगच, तू काही करून सांग. तो म्हणला असं आहे, तुम्ही फारच माझ्या मागे लागलायत म्हणून सांगतो. एक तर आपला ढग बाहेरनं कुठे फुटणार आहे हे कुठं आपल्याला माहिती आहे, त्यामुळे जो फुटेल तिथेच पडावं लागणार हे निश्चित आहे. अरे म्हणले तरी काय झालं, स्वप्न जशी माणूस बघतो तसं आपणही बघावं, हरकत काय ठरवायला, घडेल का नाही हा नंतरचा भाग, पण ठरवू तर शकतो ना आपण उद्याचं. तो म्हणला ठीक आहे, मग तुम्ही सगळे म्हणताय तर तुम्हाला सांगतो माझ्या मनातली इच्छा. माझी इच्छा अशी आहे की हा ढग वाळवंटावरती फुटावा आणि अत्यंत तप्त असलेल्या एका कणावरती मी पडावं. सगळेजण म्हणले काय रे बावळट, तू मधला सगळा प्रवासच काढून टाकलास. एवढ्या तापलेल्या त्या वाळूच्या कणावर जेव्हा तू पडशील आणि तुझा स्पर्श त्याला होईल, त्या क्षणाला तुझी वाफ होईल आणि तू परत वर जाशील. मधला सगळा प्रवासच गेला, ज्याचा आनंद आम्ही सगळेजण आत्ता शोधतोय की असा आनंद घ्यायचा, तो आनंदच तुला मिळणार नाहीये, उपयोग काय?
त्यावरती तो कोण असं म्हणला, मधला प्रवास कदाचित माझ्यासाठी नसेल, पण ज्या क्षणाला त्या धुलीकणाला तप्त अशा माझा स्पर्श होईल आणि क्षणभराचा त्याला थंडावा मिळेल, त्या क्षणी माझी इति कर्तव्यता झाली असं मला वाटेल. आणि स्वामीजी त्या बाईंकडे वळून म्हणले, मॅडम, हिंदू धर्म असा आहे. या इतक्या सोप्या भाषेत व्याख्या सांगणं हे अशाच महान लोकांना शक्य असतं असं म्हणावंसं वाटतं. आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की स्वामीजींनी हा सर्व धर्म जगाच्या नकाशावरती नुसता पोचवला नाही, तर उद्या या जगामध्ये भारतभू आपला देश हा विश्वगुरु होईल असंही त्यांनी त्यांच्या विचारांमध्ये मांडून ठेवलं. आता याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे, विश्व शिक्षक म्हणलेलं नाही त्यांनी, विश्वगुरु म्हणलंय. त्याचं कारण शिक्षक या शब्दाची व्याख्या करताना शासन हा शब्द महत्त्वाचा आहे. म्हणजे आपली झालेली चूक लक्षात आणून देऊन, ती गंभीर असेल तर प्रसंगी शिक्षा देऊन जो चूक दुरुस्त करायला लावतो तो शिक्षक. पण जो आपल्या डोळ्यावरची झापडं दूर करून आपल्याला मार्ग दाखवतो तो गुरु. आणि म्हणून गुरु या शब्दाची व्याख्या करतानाच ती संधी सोडवली तर लक्षात येतं, गुचा अर्थ आहे अंधार आणि रू म्हणजे तो जो दूर करतो तो. आपल्याकडे म्हटलेलंच आहे ना, असतो मा सद्गमय मृत्योर्मा अमृतम गमय. हा जो सगळा विषय आहे हा सगळा विषय त्याच्याशी निगडीत आहे असं म्हटलेलं आहे. त्यामुळे विश्वगुरु होणं म्हणजे काय, तर त्यांनी स्वच्छ शब्दात असं म्हटलेलं आहे की विश्वगुरु याचा अर्थ जो अंधकार दूर करून जगाला एका विशिष्ट दिशेने नेण्याचा प्रयत्न करेल तो, आणि ते भारतानी स्थान निर्माण करावं असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि म्हणून मी संपूर्ण कडवं सांगत नाही, पण त्यांनी त्याच्यामध्ये एक छोटासा विषय मांडलाय, तो किती महत्वाचा आहे लक्षात येईल. आणि भुकेल्या श्वानास्तव ही मोक्षाची हेळणा, म्हणजे त्याचा सुद्धा विचार आपल्याकडे केलेला आहे सर्व प्राणी मात्रांचा, की अगदी छोट्या मुंगीपासून प्रत्येक जीवाला इथे जगण्याचा अधिकार आहे आणि त्याच्या जगण्याचं साधन होण्यासाठी विचारी अशा मानवानी काम करावं असं स्वामीजी सातत्याने म्हणत राहतात. आणि ते विचारी होणं म्हणजेच उत्तिष्ठत जाग्रत. हा विचार स्वामीजींनी आपल्याला दिला याचं एकमेव कारण आहे असं नेहमी म्हटलं जातं. मोक्षाची व्याख्या वेगवेगळ्या पद्धतीने केलेली आहे. त्यातली एक अशी आहे, विनोबा असं म्हणतात, मोहाचा क्षय म्हणजे मोक्ष. आणि शेवटी अंतिम ध्येय मानवाचं सुद्धा मोक्ष मिळवणं हेच असतं असं आपण म्हणतो. पण याची व्याख्या सोप्या पद्धतीने अशी म्हटली जाते की मनामध्ये विकार, विचार आणि इच्छा असताना प्राण निघून जाणं म्हणजे मृत्यू.
आणि प्राण असतानाच विचार, विकार, इच्छा सर्व संपणं आणि नंतर प्राण निघून जाणं म्हणजे मोक्ष. याचा अर्थ त्या मोक्षाप्रती पोचत असताना जे जे आपण भवितव्याविषयीचं स्वप्न पाहिलंय त्याची कार्य करून विकारविरहित, इच्छा विरहित असं जीवन शेवटच्या काळात जगत राहणं हा त्यातला अत्यंत महत्त्वाचा भाग असतो. आणि हे जगणारी माणसंच या संपूर्ण जडवादी दुनियेमध्ये स्वतःचं एक आंतरिक असं जे काही आपण म्हणू संगीत आहे, आपल्या आत्म्यातला जो अत्यंत प्रकाशमान भाग आहे तो लोकांपुढे उजागर करून दाखवू शकतात असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच ते विश्वगुरू होण्याचं कार्य अजूनही अधुरच आहे, जे स्वामीजींनी मांडलं होतं ते आपण कार्य पूर्ण करण्यासाठी तो वसा आपण घेतला पाहिजे. आणि तो वसा घेण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे उठा, उत्तिष्ठत आणि जागृत व्हा. स्वामीजींनी फार सुंदर व्याख्या सांगितली होती. देवळा देवळांमध्ये प्रार्थनेसाठी नमस्काराचे दोन हात जोडून जी माणसं काम करतायत सातत्याने आणि तिथेच गुंग राहतायत, त्यांच्यापेक्षा मैदानावरती पळत जाणारे आणि ज्यांचे स्नायू अत्यंत घट्ट आणि छान पायाचे तयार झालेले आहेत, जे कुठल्याही कार्यासाठी धावू शकतात, प्रसंगी मनामध्ये तो विचार घेऊन त्या दिशेने धावू शकतात, अशी 1000 मुलं जरी मला मिळाली तरी या भारताचं भवितव्य मी बदलू शकतो, असं ते कायम म्हणायचे. आणि तो भाग नेहमी महत्त्वाचा. त्यामुळे सर्व तरुणांपासून सर्वांनाच एक वेगळं खऱ्या अर्थाने ध्येय स्वामीजींनी त्या काळात दिलं होतं. आणि म्हणूनच त्यांच्याच डोळ्यांमधला तो प्रकाश, त्यांच्याच ज्ञानामधला तो मार्ग हा दाखवण्यासाठी हे पद्य लिहिलेलं आहे. त्या तेजस्वी डोळ्यांमधली वीज अजून सांगते, उत्तिष्ठत जाग्रत बंधूंनो, उत्तिष्ठत जाग्रत. हेच महत्वाचं.
त्या तेजस्वी डोळ्यांमधली वीज अजून सांगते. त्या तेजस्वी डोळ्यांमधली वीज अजून सांगते. उत्तिष्ठत जाग्रत बंधूंनो, उत्तिष्ठत जाग्रत. उत्तिष्ठत जाग्रत बंधूंनो, उत्तिष्ठत जाग्रत. उत्तिष्ठत जाग्रत, उत्तिष्ठत जाग्रत.
मदन लावूनी जे प्रलयंकर झाले, वेदांताच्या गूढ गुंजनी जे नवशंकर झाले. हिंदू धर्म अन हिंदू दर्शने जगात गाजविली, मानव मात्रा बंधुत्वाची साल जये घातली. असून विरागी निसंगाचे जे स्वामी होते, त्या तेजस्वी डोळ्यांमधली वीज अजून सांगते. उत्तिष्ठत जाग्रत, उत्तिष्ठत जाग्रत. आ आ अखिल विलासा सहनत होती यक्षभूमी पश्चिमा, मनी परंतु मायभूमीतील आर्तांची वेदना, आणि भुकेल्या श्वानासवही मोक्षाची हेळणा. हेच डोळुले शिणले होऊन बुद्धाची करुणा. मठबंधांना मानवतेची शिकवित नवगीते, त्या तेजस्वी डोळ्यांमधली वीज अजून सांगते. उत्तिष्ठत जाग्रत, उत्तिष्ठत जाग्रत. त्या डोळ्यांनी अनागताचा थेट वेध घेऊनी, भारतभूच्या भवितव्याचे स्वप्न भव्य पाहिले. आत्म्याचे संगीत ऐकवून जडवादी दुनियेला भारत विश्वगुरु करण्याचे कार्य अजून राहिले. त्या कार्याचा वसा घेऊया तोच ध्यास ध्येयते, त्या तेजस्वी डोळ्यांमधली वीज अजून सांगते. उत्तिष्ठत जाग्रत, उत्तिष्ठत जाग्रत, उत्तिष्ठत जाग्रत.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.